अम्माय बाई मस्त झोपलाय भाऊसाहेब. हा काही फिकरच नाही त्याले शाळेत जावाची. आज पेपर आहे तर लवकर उठलं पाहिजे, थोडंसं पुस्तक घेऊन बसलं पाहिजे, नाव टेन्शन नाही, मस्त झोपून राहिला. आजी लवकर उठव जाऊ उद्या, आजी लवकर उठव जाऊ उद्या, नऊ वाजता पेपर आहे, लवकर उठव जा. हा आणि दहा दहा वेळा या लागते उठवाले. गण्या उठणं झाली नाही का झोप? उठणं रे उठणं, अ गण्या उठ म्हटलं, पेपर आहे ना आज. हा कायची झोप लागली, उठणं.
आजी झोपू दे ना, झोपू दे, उठन मी थोड्या वेळानं.
अरे आठ वाजले म्हटलं, हा नऊ वाजतापासून पेपर चालू होते ना, मग कधी तयारी करशील मग? हा पटकन उठ, ब्रश कर, चहा पे, हा नाश्ता कर आणि मग अंग पाय धुवून शाळेत जाय.
आजी आठ वाजले, तुले म्हटलं लवकर उठवलं तर उठवलं नाही मले, आता उठून राहिले.
किती वेळची उठून राहिली म्हटलं तुले सात वाजतापासून. हा उठ रे गण्या, उठ रे दादा, आजी झोपू दे ना, पाच मिनिट झोपू दे, दहा मिनिट झोपू दे. हा करता करता आठ वाजवले तू ना. उठ मग आता लवकर, आठ वाजले, पटकन ब्रश कर आणि चहा नाश्ता करून घे. तू याई नाश्ता बनवून राहिली. हा पोहा खाऊन जाजो.
हा आजी.
जाय मग आता पटकन जाय बाथरूमात, बाथरूम खालीच आहे. चाल गड्या, बबिता नाश्ता बनवून देते, तोपर्यंत मी भांडे घासून घेतो.
अर्धा घंटा बाकी आहे, थोडासा वाचून घेतो पेपराच्या पहिले, मग आठवून जाईल. पंधरा मिनिट वाचून घेतो आणि मग जातो शाळेत. पाच मिनिटात तर पोचतो शाळेत.
चंदू नाश्ता नाही करत काय, करून घे ना. हा कालपासून म्हणत होता आई आलूचे पराठे बनवजो, आई आलूचे पराठे बनवजो, आता बनवले तर खात नाही काय म्हटलं, खाऊन घे ना.
आई मग काही ना वाचू दे ना मला, अभ्यास करतो मी थोडासा आता. माझा पेपर चांगला नाही गेला पाहिजे काय, अभ्यास करू दे मला.
अरे माई गोष्ट ऐकतो, हा पेपराच्या पहिले अभ्यास नाही करा लागत. हा आता पंधरा मिनिटात किती अभ्यास करशील तू? अन काल जेवढा तू अभ्यास केला असन दिवसभर तेही भुलून जाशील पंधरा मिनिटाच्या यानं. म्हणून म्हटलं पेपराच्या दहा पंधरा मिनिट पहिले किंवा पेपराच्या दिवशी अभ्यासच नको करत जाऊ, नाही तर मग काय होते, पहिले जे तू अभ्यास केला असन ते भुलून जाशील, काय होतं न काय नाही तर. आ मग तुले वाटन हे होतं ते होतं, आ म्हणजे जे अभ्यास केला होता तू ना ते भुलून जाशील. म्हणून म्हटलं राहू दे, अभ्यास केला ना तू ना काल दिवसभर आणि रात्री केला, चांगला पेपर जाईल, राहू दे आता.
काय आई?
खरं सांगतो मी, अभ्यास नको करू, नाही तर कनी जेवढा तुनं वाचलं असेल ना काल ते सगळं भुलून जाशील. आ मग काय होतं न काय नाही, इथं हे आहे न तिथं ते आहे, असा कन्फ्यूज होऊन जाशील तू.
बरं तू म्हणतो तर नाही करत मी, आणून दे ना मग पराठा इथं.
बरं आणून देतो.
अ, नाही एक काम करजो, पेपर पॅड आणि पेनही काढून ठेवजो.
बरं बरं ठीक आहे, आणून देतो मी, पहिले नाश्ता करून घे.
आईचं बरोबर आहे नाही, अभ्यास नाही करत मी, नाही तर काल जेवढा अभ्यास केला तेवढा भुलून जाईन. आता कालचं माझ्या पूर्ण लक्षात आहे काय काय वाचलं होतं मी ना तर. आता मस्त शांततेनं नाश्ता करतो आणि शाळेत जातो.
बापा कुठं चालला म्हटलं गडव्यात पाणी घेऊन?
अं, काही नाही आत्या, मंदिरात जातो मी मारुतीबाच्या. आज माया पेपर आहे ना, तर येतो म्हटलं देवाच्या पाया लागून.
<laughs> हा काय चांगलं आहे बा. हा पेपराच्या दिवशी पाय लागा, नारळ फोडा, हा मस्त किलोभर पेढे चढवा. म्हणजे काय देव येणार आहे काय पेपर सोडवाले? जे काही अभ्यास केला असन तू ना तेच लिहिशील ना पेपरात. हा क देव सांगन तुले तिथं येऊन हे लिहू बाबून ते लिहू बाबू, हा याचं उत्तर हे आहे आणि त्याचं उत्तर ते आहे. देव सांगते काय म्हटलं? देवपूजा करू दे, आरती नेऊ दे, नारळ फोडू दे. हा याच्यात टाइमपास केल्यापेक्षा अभ्यास करा लागते म्हटलं. अभ्यास अभ्यास करा आणि तेव्हा चांगला पेपर जाईन.
आत्या केला ना मी ना अभ्यास, चांगलाच अभ्यास केला मी, पण आता लागून घ्या म्हटलं देवाच्या पाया, टाईम आहे तर. अं, चांगलं वाटते पेपराच्या दिवशी मंदिरात जाणं, पाया लागणं आवडते मले. मी पहिलेपासूनच जातो, माया पेपर राहते तर मी मंदिरात जात असतो पाया लागाले. मग देवाले म्हणतो माया पेपर चांगला गेला पाहिजे.
हा काय मग जाते का तुझ्या पेपर चांगला? हा चांगला जाते काय म्हटलं? पूर्ण पेपर सोडवतो मग तो?
अं, जेवढं येते तेवढं सोडवतो मी, बाकीचं राहू देतो मग. जास्त नाही अभ्यास करत मी, फक्त मी पास झालो पाहिजे तेवढाच अभ्यास करतो.
हा काय जास्त नाही अभ्यास करत नाही म्हणजे देव काय सांगून ठेवते काय तुले पाया लागाले जात तर गण्या हे अभ्यास करजो, हे अभ्यास करजो, हे येणार आहे पेपरात, हा असं सांगते काय म्हटलं देव? पेपर सोडवासाठी तर पूर्ण पुस्तकच वाचा लागते ना आपल्याले.
अं, हा आत्या वाचा लागते, पण मी पूर्ण नाही वाचत, कुठं कुठं वाचतो आणि कुठं कुठं सोडून देतो. होऊन जातो आत्या, मी पास होऊन जातो, माय टेन्शन नाही आहे. पास झालो म्हणजे झालं, माय असं काही आहे नाही नंबर आला पाहिजे न असं तसं काहीच नाही. आपण मस्त पास होऊन जातो काठावर.
<laughs> बस बाबा शांता काकूचं नाव रोशन करशील तू. बरं जाय लागून घे देवळात पाया, हा पेपर चांगला जाईन म्हणतं. जाय लवकर, टाइम होऊन राहिला ना शाळेत जावाचा. कधी जाशील मग शाळेत? माईकचे लेकरं तर आठ वाजतापासूनच जाऊन बसले शाळेत.
जातो ना आत्या, पाच मिनिटात जातो मी.
बरं जाय मग.
चाल बा आता पटकन मंदिरात जातो आणि तिकून गेल्याबरोबर घरी जातो, पेन आणि रजिस्टर घेऊन मग शाळेत जातो.
आजी मला आशीर्वाद दे, माझा पेपर चांगला गेला पाहिजे.
हो बाई चांगलाच पेपर जाते तू या, चांगलाच जाते आणि चांगला सोडवजो मस्त. हा पूर्ण पेपर सोडवजो, आशीर्वाद आहे माया.
हो आजी, चांगला आशीर्वाद दे, म्हणजे पहिला नंबर आला पाहिजे ह्या वर्षी माया.
हो हो तुला चांगलाच आशीर्वाद देतो ना मी, पहिला नंबरच येते.
आई तू बी आशीर्वाद दे, चांगला पेपर गेला पाहिजे.
हो हो माया आशीर्वाद तुझ्या संग नेहमी आहे. मस्त शाळेत जाय, काय तर टेन्शन नको घेऊ. आणि काल जो अभ्यास केला मस्त लिहिजो पेपर.
हो आई.
जाय मग आता लवकर, टाइम झाला, नऊ वाजत आले, दहा मिनिट राहिले आता.
ठीक आहे नाही जातो मी.
सगळ्यांनी आजचा पेपराचा अभ्यास केला घरी? हो सर.
हो सर.
व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे घरून अभ्यास करून आले तर. अन हा पेपर न पाहता लिहायचा आहे, कोणालाच पाहू नाही देणार पुस्तकातून, न पाहता पूर्ण पेपर सोडवायचा आहे. कोणाच जवळ डायरी, डिक्शनरी, नोटबुक, पुस्तक काहीच आढळलं नाही पाहिजे, फक्त पेपर पॅड आणि पेन.
अं, ठीक आहे ना सर, काहीच नाही दिसणार तुम्हाला आमच्या जवळ. रजिस्टर, नोटबुक, डायरी काहीच नाही दिसणार आणि पुस्तकही नाही दिसणार. अभ्यास करून आलो मी घरून, आजचा पेपर माझा चांगला जाईल.
हा काय चांगली गोष्ट आहे ना चंदू, ऑल the best. आणि तुम्ही तुम्ही ना अभ्यास नाही केला काय?
अं, केला ना सर.
केला ना सगळ्यांना अभ्यास, मग चांगला पेपर सोडवा. ठीक आहे, आता तुम्हाला प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका देतो, तुम्ही पेपर सोडवा. हो सर. चला मग आता बेल वाजली, पटकन तुम्हाला प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका देऊन टाकतो. तुम्ही मस्त शांततेनं पेपर सोडवा आणि पूर्ण पेपर सोडवायचा, ठीक आहे, खाली नका सोडजा. सगळेले भेटली ना प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका?
हो सर.
बरं, पेपर लिहिणं चालू करा मग. आवाज न करता पेपर लिहिजा, आवाज नाही आला पाहिजे कोणाचा. ठीक आहे ना सर, आम्ही आवाज नाही करत, पेपर लिहितो आता. बरं, सगळ्यांना ऑल the best. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
अबे चंदू, आज इंग्लिशचा पेपर आहे.
हो ना बे गण्या, आज इंग्लिशचा पेपर आहे ना, माहित नाही काय तुले?
काय बेले का, मी ना अभ्यासच तर नाही केला इंग्लिशचा. काल दिवसभर गणिताचा अभ्यास केला मी. मी म्हटलं आज गणिताचा पेपर आहे तर आता कसं बे, हा काय लिहू मी पेपरात? सांगजोले का मले? हा मी तुझ्या दोस्त होय ना, मले सांगजो मग पेपर.
ठीक आहे ना गण्या, मले जे जे येईन ते ते सांगन तुले. हा, आणि तुले जर आला तर मला सांगजो, ठीक आहे?
अरे काय म्हणून राहिलो मी तुले, हा अभ्यास नाही केला मी, अभ्यास नाही केला मी तर काय तुले सांगू? हा मले फक्त माय नाव, रोल नंबर अन शाळेचं नाव एवढंच लिहिता येईन. गणेश आणि चंदू, कोणत्या गोष्टी करून राहिला तुम्ही? पेपर सोडवा, तुमचा दोघाचा आवाज जास्त येऊन राहिला. सर गोष्टी नाही करत आम्ही, एकामेकाले बेस्ट ऑफ लक म्हटलं. असं असं घ्या मग पेपर सोडवा. राणी सांगजो ना मला पेपर, हा तू तर अभ्यास केला असन.
आली ना मी, अभ्यास करून आली. मी काय तुले सांगू, माझा नंबर नाही आला पाहिजे काय? मला पहिला नंबर आणायचा आहे.
अव राणी सांगजो ना मले, हा सांगजो ना, मी तुझ्या दोस्त नाही होय काय? थोडं थोडं सांग ना मले काय काय लिवा लागते तर. मग गणिताचा पेपर राहीन तेव्हा मी सांगन ना तुले. माया लय अभ्यास झालाय, पूर्ण येते मले गणिताचा आता.
मला बी येते, तुझ्यापेक्षा तर जास्त मलाच येते, मला नाही विचार लागत. मी नाही सांगत तुले, लिह तुझ्या मतानं. अभ्यास नाही करता येत काय? सांगणं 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 म्हणजे माय मार्क काय तुले देईन काय मी? मी नाही सांगत कोणाला, लिह आपापल्या मतानं.
कशी आहे हो तू? आ मी तुझ्या दोस्त होय तरी मले नाही सांगत.
लिह ना, तुले जेवढं येते तेवढं तर लिह. दिवसभर इकडे तिकडे खेळत राहतं, अभ्यास नाही करत आणि मला म्हणतो पेपर सांग पेपर सांग. मी नाही सांगत तुले.
चंदू, हे सांग ना, इथं काय लिहा लागते? याचं उत्तर कोणतं होय? ए आहे, बी आहे की सी आहे?
अबे प्रश्न क्रमांक तर सांग, ए मधलं सांगू का बी मधलं सांगू?
बी मधलं सांग, तिसऱ्या नंबरचं काय लिहा लागते तिथं?
अं, कुठे हे इथं रिकामी जागा आहे तिथं.
हाव ना बे, तेच ते सांग ना, काय काय आहे तर ए बी सी काय काय आहे सांग बरं पटकन.
पहिल्या याच्यात सी, दुसऱ्या याच्यात बी, तिसऱ्या याच्यात ए आणि चौथ्या याच्यात ई.
बरोबरच सांगितलं ना तू ना, नाही तर चुकीचं सांगशील मले.
हो ना बे, बरोबर सांगतो ना, जे मी लिहून राहिलो ते तुला सांगतो मी. घे मग लवकर लवकर पेपर लिह, पेपर लिहून झाला पाहिजे. गणेश आणि चंदू, तुम्हाला सरळ सांगतो मी, जास्त गोष्टी करू नका काय, मला आवाज येते मग मी ना जे पाठांतर केलंय ते भुलून जातो तुमच्या ना. आता जर तुम्ही बोलले तर मी सरला आवाज देईन काय, आता सांगून ठेवतो मी. हो ना राणी, सगळे जण शांततेनं पेपर सोडून राहिले आणि हे दोघं मना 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 मनात बोलते.
एक काम करा तुम्ही, तुमच्या दोघीले आवाज येते ना तर कानात बोट टाकून बसा, कानात बोट टाकून बसा नाही तर रुई टाकून बसा. हाव ना, तर तुले विचारून राहिलो काय मी? माया मित्राले विचारून राहिलो मी, माया सोबतीले.
काय व राणी, काय म्हणते ह्या, बोलावं लागते का आता सरले?
<coughs> कशाचा आवाज होय म्हटलं? गणेश काय होय? पेपर लिही. अं, काही नाही सर. पेपर लिहा. हा, तुम्हाला म्हटलं आवाज नका करू, आवाज नका करू, हा शांततेनं पेपर सोडवा. समजत नाही का एका शब्दात? पूर्ण आवाज येऊन राहिला वर्गाचा बाहेर जोरा जोरात. पेपर लिहून राहिले का गोष्टी करून राहिले? सर गोष्टी नाही करत आम्ही, पेपरच लिहून राहिलो. चंदूले म्हटलं मले तहान लागले, तुझ्याजवळ पाण्याची बॉटल असन तर दे म्हणत होतो. अं, थांबून जा ना मग, हा पाच मिनिटं थांबून जाय मग बेलच होते म्हटलं. पंधरा मिनिटासाठी पाणी प्यायचं आहे काय, बाथरूमला जायचं आहे काय, जाऊन या मग.
ठीक आहे ना सर. नाही सर, हे दोघं खोटे बोलून राहिले, आतापर्यंत गोष्टीच करून राहिले होते. काय सांगते या गण्या?
नाही सर, मी खोटा नाही बोलत, खरंच सांगतो, मला लय जोरात तहान लागली, पाण्याची बॉटलच मागत होतो मी त्याले.
नाही सर, हे दोघं जण गोष्टीच करून राहिले, पेपर नाही लिहित आणि गोष्टीच करते.
बरं असं आहे काय, थांबा मग आता असे कसे बोलते तर सांगतो मी यायले. चंदू पेपर सोडव.
हो सर.
तुम्हाला परत सांगतो मी, चांगल्यानं पेपर सोडवा, शांततेनं पेपर सोडवा आणि पूर्ण सोडव जा, आणि अक्षरं चांगले काढा, समजायला आलं पाहिजे. कचरा कोणा टाकला क्लासमध्ये?
माहित नाही सर.
पेपर चालू आहे, कचरा नका करू. आ कागद कागद फाडून ठेवले. होय काय पण हे चिट्ट्या होय का पट्ट्या होय काही समजून नाही राहिलं, काय कचरा करून ठेवते हे लेकरं तर. होय काय पण या चिट्ट्या पट्ट्या, थांब बरं पाहतोच मी. बापरे, गणिताची कॉफी. गण्या कोण आणले म्हटलं या चिट्ट्या पट्ट्या? आ सांग, खरं खरं सांग. सर माहीत नाही. खरं खरं बोल म्हटलं, कोण आणल्या ह्या कॉफ्या? आ कोण आणले म्हटलं लिहून? घरून तुझ्याच काम असन ना? आ आज इंग्लिशचा पेपर आहे आणि गणिताच्या कॉफ्या घेऊन येतो तू, तुला एवढंही नाही समजत का आज इंग्लिशचा पेपर आहे तर इंग्लिशचा अभ्यास केला पाहिजे म्हणून? सर मी ना नाही आणले, माया नाही होय त्या कॉफ्या. बाई तू आणले काय कॉफ्या?
नाही सर, मी अभ्यास करून आली आणि मला माहित आहे आज इंग्लिशचा पेपर आहे म्हणून मी अभ्यास करून आली, नाही तर पाहून घ्या तुम्ही माझा पेपर.
गणेश, खरं खरं सांग म्हटलं, तू ना आणले नाही ह्या चिठ्ठ्या? नाही सर, मी ना नाही आणल्या या चिठ्ठ्या, माहीत नाही कोणा टाकली सर माझ्या टेबलाखाली, माझ्या लक्ष नाही सर, मी तर पेपरच लिहून राहिलो, नाही तर पाहून घ्या तुम्ही. ते म्हणते मी नाही आणले सर, आ आणि तू म्हणतो मी नाही आणले, तर कोण आणले मग या चिठ्ठ्या? आ खरं खरं सांग, चालत आले का हे तुझ्या पायाजवळ? माहीत आहे ना तुम्हाला चांगल्यानं आज इंग्लिशचा पेपर आहे, तर इंग्लिशचा अभ्यास करून गेलो पाहिजे म्हणून. काही समजतच नाही गणितचं, हा मूर्खा आणीच काम करत राहतं. पेपर कायचा आहे आणि चिठ्ठ्या कोणत्या घेऊन येतं काही समजतच नाही. टाइम टेबल नाही आहे वाटते जवळ. हा गणेश, टाइम टेबल आहे का नाही आहे म्हटलं जवळ? आहे ना सर. त्या दिवशी म्हटलं ब्लॅकबोर्डवर पूर्ण टाइम टेबल लिहून दिला होता, हा तू लिहिलं नाही काय? सर आहे ना, लिहिलं आहे माझ्याजवळ. गणेश सुधर म्हटलं, अभ्यासाला लाग, अभ्यास कर. हा सध्या चौथीतच आहे तू, आणि दहावीत जाशील तर कसा करशील म्हटलं? हा बोर्डाच्या पेपरात कसा करशील म्हटलं? अशाच कॉफ्या घेऊन जाशील काय मग बोर्डाच्या पेपरात? बोर्डाच्या पेपरात कॉफ्या नाही चालत म्हटलं. हा आणि घेऊन गेला तू आणि सापडला की पडला तर सरळ रस्टिकेट होशील म्हटलं तू, सरळ तीन वर्षासाठी रस्टिकेट. हा मग तीन वर्ष काय करशील तू, बकऱ्या चारशील का गाई चारशील म्हटलं गावातले? नाही सर, मी अभ्यासच करतो, नाही तर तुम्ही आईले विचारा घरी आणि आजीले विचारा, काल दिवसभर अभ्यास केला मी, खरंच सांगतो. बरं असं आहे काय, ठीक आहे, मग येतो ना मी दुपारी भेटतो घरी जाता जाता. हा येतो मग मी घरी आणि सांगतो मग आईले सांगतो तुझ्या आणि आजीलाही सांगतो. चिट्ट्या पट्ट्या करणं, कॉफ्या करणं हे शोभते काय तुम्हाला आतापासून? हा शोभते काय म्हटलं? हा चांगला अभ्यास करा, कॉफ्या करायची गरजच नाही पडत, डोक्याचा वापर करणं, डोकं आहे ना. चांगला अभ्यास केला तर कॉफ्याची गरजच नाही पडत म्हटलं. हा किती मस्त पेपर जाते.
हो सर, मी अभ्यास करूनच आले. माझा पेपर तर मस्त गेला आजचा.
गण्या शिक म्हटलं राणी जवळून, हा कशी अभ्यास करून येते ते. सर मी ना नाही आणल्या चिठ्ठ्या, खरंच सांगतो, तुम्ही मायाच नाव घेता, मी अभ्यास करून आलो, खरंच सांगतो. ह्या चिठ्ठ्या कुठून आले काय आले मले नाही माहीत, लेकरायनं आणून टाकले असून नाही तर. बरं बरं ठीक आहे, सोडव मग आता पेपर सोडव, आणि उद्याचा पेपराचा अभ्यास करून ये जो, ठीक आहे? हो सर. चला बेल वाजली, आता सगळ्यांनी पेपर जमा करा आणि घरी जा.